आज आपण आषाढी एकादशी विशेष बनवणार आहोत उपवासाचे थालीपीठ किंवा दशम्या. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. Naman Food's and Travels Daily Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. इथे पाण्यामध्ये रात्रभर 1 कप वरई भिजत ठेवली होती आणि आता आपण हे मिक्सरच्या भांड्यातून वाटून घेणार आहोत. वरई वाटताना आपण अजिबातसुद्धा पाणी घालणार नाही आहोत, पण वरई एकदम बारीक वाटून घ्यायची आहे आणि ही वाटलेली पेस्ट आता आपण परातीत काढून घेणार आहोत. तसेच आता रात्रभर इथे मी 1.5 कप साबुदाणा भिजत ठेवला होता, तो सुद्धा आपण मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घेणार आहोत. तो सुद्धा बारीक वाटून घ्यायचा आहे. आणि आता आपण वाटलेला साबुदाणा काढून घेत आहोत परातीमध्ये. 8 टेबलस्पून दाण्याचा कूट घेतलेला आहे. त्यानंतर 2 उकडलेले मध्यम आकाराचे बटाटे किसणीने किसून त्याचा किस तयार करून आपण यामध्ये घालणार आहोत. हाताने मॅश करून घातले तरी चालेल. यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. साधारणतः 1.5 टीस्पून आपण इथे मीठ घातलेलं आहे. त्यानंतर इथे आपण मिरची बारीक वाटून घेत आहोत. 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यात 1 टेबलस्पून जिरे आणि अर्धा टेबलस्पून मीठ घालून घेतलेले आहे आणि त्याची छान बारीक पेस्ट करून 1 टेबलस्पून मिरचीची पेस्ट आपण आपल्या दशम्यांच्या पिठामध्ये घातलेली आहे. आता आपण थालपिठाचं पीठ तयार करताना सगळा गोळा छान एकत्र मळून घेणार आहोत. हाताला थोडंसं तूप लावून गोळा मळून घेणार आहोत. गोळा मळताना खूप पातळ किंवा पाणी लावून मळायचा नाही आहे, हलक्या हाताने गोळा मळून घ्यायचा आहे, सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. नाहीतर जोर लावून मळला तर त्याला पाणी सुटते आणि दशमा मग चिकटतात तव्याला वगैरे. त्यामुळे एकदम हलक्या हाताने मळून 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. थालपिठांचे पीठ भिजेस तोपर्यंत आता आपण चटणीची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी इथे 1 कप दही घेतलेला आहे, त्यात एक 4 टेबलस्पून दाण्याचा कूट घालून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ, साखर 8 टेबलस्पून घालून घेतलेली आहे. आपण ज्या मिरचीची बारीक पेस्ट बनवली होती ती हाफ टीस्पून मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. आणि आता ह्या 2 काकड्या साल काढून किसून घेणार आहे. आता काकडी किसून आपण यात टाकणार आहोत. सगळं छान एकत्र करून घेणार आहोत. एकत्र करून झाल्यावरती आपण दशम्या होईपर्यंत म्हणजेच आपले थालीपीठ होईपर्यंत आपण ही चटणी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहोत. चटणी आपली तयार झालेली आहे. झटपट अशी काकडीची चटणी तयार झालेली आहे.
आपलं थालपीठांचं पीठ ठेवून 10 मिनटं तयार झालेले आहेत. आता आपण थालीपीठ थापून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. त्यावर पाणी आणि तूप टाकून एकसारखं करून घेतलेलं आहे. आपल्या थालपीठाच्या पिठाचा एक मध्यम आकाराचा गोळा तयार करून घेणार आहोत आणि तो एकदम हलक्या हाताने आपण या कापडावरती थापून घेणार आहोत. कापडावरती यासाठी थापणार आहोत की खाली चिटकायला नको आणि आपल्याला तव्यात भाजण्यासाठी व्यवस्थित काढता आलं पाहिजे, म्हणून आपण कापडावर एकदम हलक्या हाताने, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, एकदम हलक्या हाताने पाणी लावून थोडं थोडं थापून घेणार आहोत. इथे आपलं थालीपीठ व्यवस्थित थापून झालेलं आहोत. आता याला आपण मध्ये मध्ये होल करून घेणार आहोत. होल यासाठी की थालीपीठ व्यवस्थित भाजल्या जातं म्हणून. थालीपीठ थापण्यापूर्वीच मी तवा गरम करायला ठेवला होता. आता या तव्यावर आपण 1 टीस्पून तूप किंवा तेल घालून घेऊयात. तेल घातल्यानंतर तवा थोडासा तापून द्यायचा. तापून दिल्यानंतर आता आपण यामध्ये थालीपीठ सोडणार आहोत. कापडाने कापड उलटं करायचं आणि हळूहळू कापड काढून घ्यायचं. आता हे थालीपीठ आपण दोन्ही बाजूंनी व्यवस्थित भाजून घेणार आहोत, अधेमध्ये तूप सोडून. अशा प्रकारे तूप सोडायचं आहे. तुपाऐवजी तेलसुद्धा वापरलं तरी चालेल, पण आता इथे गॅस आपण मध्यम ठेवणार आहोत. मध्यम आचेवर व्यवस्थित आपण हे भाजून घेणार आहोत. एक बाजू भाजून झाली की आपण दुसऱ्या बाजूने भाजून घेणार आहोत. तेल सगळ्या बाजूनी एकसारखं लागलं गेलं पाहिजे, तेल किंवा तूप. अशा प्रकारे मध्यम आचेवर आधेमध्ये थोडंसं दाबत आपण थालीपीठ भाजून तयार केलेलं आहे. एक थालीपीठ दोन्ही बाजूंनी भाजण्यासाठी आपल्याला 2 ते 3 मिनटं लागतात. इथे आपलं थालीपीठ भाजून व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता हे मी तव्यावरून काढून घेत अशाच प्रकारे बाकी सर्व थालपीठं बनवून तयार करून घेणार आहे. या सर्व साहित्यातून आपले 10 ते 12 थालपीठं तयार होतात. आता आपले सर्व थालपीठं बनवून तयार झालेले आहेत. थालपीठांची ही जुनी पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. गरम गरम थालपीठांवर लोणी किंवा बटर लावून वाढा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घरचं खा आणि स्वस्थ राहा आणि तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.